हाय गाईस, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या आजच्या नवीन या व्लॉग मध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बॅकग्राऊंड बघून तुम्हाला समजत असेल मी कुठेतरी आलोय. बघायचे कुठे आलोय, बघायचे बघायचे व्लॉग पूर्ण शेवटपर्यंत बघा. खूप इंटरेस्टिंग आहे, असा मस्त, खूप खूप फनी मुवमेंट आहेत, खूप खूप मस्त आजचा व्लॉग आहे. तर दाखवतो मी तुम्हाला. तर मी आलेलो आहे टू ते थ्री डे ट्रिप वरती. यार मस्त, किती मस्त मस्त. इथं आलेलो आहे कुठे? Malvan Kokan, Malvan Kokan. यार माझं खूप दिवसाचं होतं की मला कोकण बघायचंय, पण फायनली आता मी कोकणामध्ये आलोय, मालवणला. यार काय भारी वाटतंय. आणि आता थोड्याच वेळात आपण जाणार आहोत. मी आत्ताच जस्ट आलोय, ते थोड्याच वेळात जायचंय. घरापासून निघाल्यावरती तर मी काय व्लॉग शूट केलं नाही, पण स्कुबा ड्रायव्हिंग वगैरे आपल्याला करायला जायचंय इकडे. तर व्लॉग शेवटपर्यंत बघा. तर फायनली आता आलोय मी खाली, मस्त फ्रेश वगैरे झालोय आणि आता आम्ही चाललोय पूर्ण वॉटर स्पोर्ट जेवढे पण ऍक्टिव्हिटी आहेत वॉटर मध्ये जाऊन, सी मध्ये जाऊन करायचं तेवढं. माझ्या समोर बीच आहे यार. वाव वा वाव. तर चलो, हा आहे दांडी बीच. इथं आम्ही वॉटर ऍक्टिव्हिटी पूर्ण करणार आहोत. पूर्ण इकडे पण आहे आणि इकडे एक किल्ला पण आहे. हो, काय माहिती तिकडे जायचे की नाही. हा कोणता किल्ला आहे मला नाही माहिती, खरं सांगतो मी, अं, बघावं लागेल. आणि खूप मस्त वाटतंय. आता जरासं काहीतरी खाऊया पिऊया, नाश्ता करूया, कारण की आम्हाला खूप लेट म्हणजे खूप लेट झालेलं आहे आम्हाला. तर आता जरा खाऊया पिऊया आणि नंतर मला जसं शूट करायला जमल मी तसं शूट करणार आणि तुम्हाला दाखवणार. तर आता चाललोय सर्व वॉटर ऍक्टिव्हिटी करायला. फर्स्ट करायचंय ते स्कुबा डायव्हिंग. यार मला तर आता चला करूया करूया करूया, ज्याच्यासाठी आलोय ते करूया स्कुबा डायव्हिंग. तर बघूया कसं शूट घेता येतं इथे मला.
तर आता बघूया. सगळ्यात डेंजर म्हणजे बनानावाली राईड होती, कारण की ते एकदम फास्ट मध्ये येऊन एंडिंगला जेव्हा राईड संपते तेव्हा खाली पाडतात पाण्यामध्ये, तेव्हा खूप डेंजर वाटतं. आता पॅरासिलिंग कडे चाललोय. कुठे गेले हे? हा हा चला. आताच आम्ही पॅराशूटची राईड करून आलेलो आहे. मी हा पॅरासिलिंग त्याची छोटीशी क्लिप मी ऍड केलेली आहे. कसं वाटलं? मस्त वाटतंय, एक नंबर. फर्स्ट बोट राईड होती आज. पूर्ण एवढ्या वर्षामध्ये फर्स्ट टाइम असं बोट मध्ये बसलोय. मस्त वाटतंय, एक नंबर. चलो पानी में, पानी में तोड़ो. पानी अंदर चला गया है, आत गेले पाणी. वाव, एकदम क्लीन पाणी आहे, एकदम क्लीन पाणी आहे. मी काळा दिसायला लागलोय. सर आजा मेरे कपडे घेऊन. पाणी, अरे अरे इथं पाणी कमी आहे पण क्लीन, एक नंबर क्लीन आहे. थांबा मी बघा किती क्लीन आहे, किती छान आहे, किती सुंदर आहे, अतीव सुंदर. थंड. अरे इथं गरम पाणी होतं आणि इथं आणि इथं हे बघा ना, ह्या ह्या कोण्यावरती इकडे एक समुद्र, इकडे एक समुद्र, आणि त्याने ते जॉईंट होतात. एकच आहे समुद्र, पण तसं काय मला पण नाही समजत. आणि आता आज आम्ही तिकडून ती राईड करून आलेलो आहे आणि आता बोललं जरासं इथं पाण्यामध्ये भिजूया, भिजायचे पाण्यामध्ये, त्यानंतर भेटतो डायरेक्ट तुम्हाला भिजून.
तर संध्याकाळचे वाजलेत सात, हा सात वाजलेत. नेहमी व्हिडिओ काही दुपारी काढला नाही, आलं तसं एकदम झोपी गेलेलो, फुल झोप आलेली. आता सुद्धा सध्या झोपीमध्ये आहे, पण आता जरा जेवायला चाललोय. आणि खूप इकडं थंडी पण वाजते आणि अंधार पण झालेला आहे. खूप खूप म्हणजे आज इतका दमलोय ना, खूप दमलोय त्या पाण्यामुळे. तर चाललोय जेवायला. आणि आजचा व्लॉग मी हा इथेच एंड करतो. असेच मी जेवढे दिवस आहे तेवढ्या थ्री डेजचे व्लॉग्स तुम्हाला बघायला भेटेल. जे कोणी नवीन असेल त्यांनी लवकरात लवकर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा. तोपर्यंत बाय बाय.